मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की मुक्ता ही खूपच जोरजोरात रडू लागते आणि मिहिका ती तिला समजवत सांगत असते. तर मिहिका म्हणत असते, खरं जुजूने थोडासाही विचार केला नाही तुला काय वाटेल याचा. तर मुक्ता म्हणत असते, मी त्यांच्या प्रेमामध्ये कधीच नव्हते आणि मी त्यांच्यावर प्रेम कधीच केलं नाही. तर मिहिकाला कळत नाही मिहिका म्हणजे म्हणजे काय. तर मिहिकाही परत मुक्ताला विचारत असते. तर मुक्ता सांगत असते, लग्नाच्या आधी सागरमध्ये आणि माझ्यामध्ये खूप गैरसमज होते. लग्न झालं तसं हळूहळू ते गैरसमज दूर होत गेले आणि आमचं नातं एक आणि चांगल्या नात्यावरती पोहोचलं. तर असं म्हणतच मुक्ताही खूप रडू लागते आणि म्हणू लागते, मला तर आता सर्व काही संपल्यावानीच वाटत आहे आणि मला ते चांगले माणूस वाटू लागले. हळूहळू आमच्यामध्ये मैत्री झाली आणि तेही ठामपणे माझ्या पाठीमागे उभे राहू लागले आणि त्याचमुळं त्यांच्याकडनं माझ्या अपेक्षा वाढू लागल्यात आणि आत्ताशीच प्रेमाच्या पायरीपर्यंत पोहोचलो होतो आणि आता तर सर्व काही संपल्यावाणी वाटतंय, हातातून निसटून गेल्यासारखं वाटतंय. आणि मुक्ताचं बोलणं ऐकून मिहिकाला सुद्धा खूप वाईट वाटतं. तर इकडे मिहीरला सर्व काही प्रकार सागर सांगत असतो. तर मिहीरलाही सागरचा खूप राग येतो आणि म्हणत असतो, दादूस तू हे काय केलंस? तुला माहिती आहे ना ती सावनी कशी आहे ते? मग सावनीला दाखवण्यासाठी तू मुक्तावहिनीला दुखावलंस, त्या मुक्तावहिनीला काय वाटलं असेल याचा विचार केलास का तू? तर सागर म्हणत असतो, मला ते बोलायचं नव्हतं पण मला कळत नव्हतं की मी आदित्यला कसं अडवू, त्याच्यामुळे माझ्या तोंडातून ते शब्द निघालेत. पण मला आपल्याला जेव्हा काही बोलायचं नसतं ते शब्द आपल्या तोंडामधून पडतात. तर मिहीर सागरला सावरतच म्हणत असतो, दादूस मला मान्य आहे तू काय बोलतोयस ते, पण प्रत्येक वेळेस मी तुझ्या बाजूने बोलत असतो, पण यावेळेस तुझं. आणि मुक्तावहिनीला किती वाईट वाटलं असेल. तर इकडे मुक्ता ही रडतच मिहिकाला सांगत असते आणि म्हणत असते, छाया काकू किंवा मम्मी जर माझ्याशी काही बोलल्या तर हे माझ्या पाठीमागे ठामपणे उभे राहायचे, त्यामुळेच माझ्या त्यांच्याकडनं अपेक्षा वाढल्या आणि आमचं नातं एका चांगल्या मैत्रीपर्यंत पोहोचलं. आणि मुक्ताही डोक्याला हात लावतच म्हणत असते, मीच मूर्ख आहे, मीच या सर्व याच्यावर विश्वास ठेवायला नको होता आणि खूपच रडू लागते. तर मिहिका मुक्ताला समजवतच आदित्यला अडवण्यासाठी सागर जिजूने खोटं बोलले असतील. तर मुक्ता म्हणत असते, अगं पण आदित्यला अडवण्यासाठी मला दुखवणं हे कितपत खरं आहे आणि मी पण तोच प्रयत्न करत आहे ना आदित्यमधलं आणि त्यांच्यामधलं अंतर कमी होण्यासाठी, असं म्हणतच मुक्ताही खूप रडू लागते. तर मिहिका म्हणत असते, मी समजू शकते कुणी जर आपला विश्वासघात केला तर काय वाटतं. तर मुक्ता म्हणत असते, मी आता अशी रडणार नाही, अशी खचून जाणार नाही, माझी माणसं आहेत, त्या माणसासाठी मला खंबीरपणे उभं राहावंच लागेल, असं म्हणतच डोळे पुसतच मुक्ता म्हणत असते की मी आता त्या घरात परत जाईल तर फक्त सईची आई म्हणूनच, सागरमध्ये आणि माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नातं राहणार नाही. आणि इकडे सागर म्हणत असतो, त्या माझ्यासाठी स्पर्धा जिंकल्या, आदित्यच्या आणि माझ्यामधलं दुरावा कमी करण्यासाठी प्रयत्न केले त्यांनी आणि त्यांचं काम बाजूला ठेवून त्या स्पर्धा जिंकल्या आणि मी त्यांना काय दिलं तर फक्त विश्वास. तर मिहीर म्हणत असतो, दादूस पण तू जे काही केलं त्या सावनीला दाखवण्यासाठी केलंस ना? तर सागर म्हणत असतो, नाही मिहीर, मी ज्या काही गोष्टी केल्या त्या मनापासून केल्यात आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणं, त्यांच्या बाजूला बोलणं हेच गोष्टी मी मनापासनं केल्या. फक्त त्यावेळेस स्पर्धेच्या दिवशी मी त्यांना मिठी मारली, त्यावेळेस मी फक्त सावनीला दाखवण्यासाठी मिठी मारली, पण त्यांच्यामधला अभिमान स्पर्धेमध्ये जिंकल्या त्यांचं कौतुक आणि त्यांचा अभिमान मी मनापासनं केला आणि मला मनापासनं वाटत होता असं सागर म्हणत असतो. तर मिहीर म्हणत असतो, दादूस आता हे कसं करणार तू, दुधापासनं पाणी वेगळं करण्यासारखं आहे आणि आता तू फक्त मुक्तावहिनीची माफी माग. मला माहिती आहे मुक्तावहिनी तुला लगेच माफ नाही करणार, पण प्लीज त्यांची माफी. आणि सागरलाही सुद्धा स्वतःच्या वागण्याचा खूपच पश्चाताप होत असतो. तर इकडे मुक्ता ही घरी जायला निघते. तर मुक्ताला सर्व काही क्षण आठवत असतात, सागरमधले आणि तिच्यामधले रंगपंचमीचे क्षण आणि तो आदित्यविषयी काय बोलला होता, आदित्य बरोबर काय बोलला होता, सर्व काही आठवतं. पण मुक्ता मात्र सर्वांचा विचार करत म्हणत असते, पण हे तर सर्व काही खोटं होतं ना. तर इकडे सागरही तोच विचार करत असतो. तर इकडे मिहिका घरी आलेली असते. माधवी तिला कॉफी देत असते आणि विचारत असते, ही मिहिकाला विचारत असते, कशी झाली तुमची रंगपंचमी? तर मिहिकाही सांगत असते आणि नजर खाली करतच बोलत असते. तर माधवीला कळते आणि माधवी म्हणत असते, तुला काही माझ्याशी बोलायचं का? तर मिहिका हो म्हणत असते. तर मिहिका सर्व काही प्रकार सांगू लागते आणि म्हणू लागते, सागर जिजूने तिथे ताईला आज प्रपोज केलं. हे ऐकून माधवी खूप खुश होते आणि मिहिका परत म्हणत असते, आणि मी मूर्ख, परत मी ताईला सांगितलं की तू सुद्धा सागर जिजूला फूल देऊन प्रपोज कर. माधवी म्हणत असते, हे तर सर्व काही चांगलंच आहे ना, मग समोर काय झालं? तर मिहिका सर्व काही प्रकार सांगू लागते आणि ते ऐकून माधवीला मात्र सागरचा खूपच राग येतो आणि माधवी म्हणत असते, सागरराव हे असं कसं वागू शकतात, म्हणजे आत्तापर्यंत जे काही त्यांनी केलं ते फक्त त्या सावनीला दाखवण्यासाठी केलं आणि त्यांनी मुक्ताचा विचारसुद्धा केला नाही, असं म्हणतच माधवीला सागरचा खूप राग येतो आणि म्हणत असतो, त्याच वेळेस मला तिथे बोलवायचं असतं ना, असं माधवी ही तिथून जायला निघते आणि म्हणत असते, मी आत्ताच जाऊन सागररावांना विचारणार मुक्ताविषयी, हे असं कसं वागू शकतं. तर मी ही काही अडवतच म्हणत असते, मावशी आत्ता नाही, आपण त्यांच्याशी बोलूयात पण नंतर बोलूयात. तर मी ही का माधवी म्हणत असते, सागररावांनी माझ्या मुक्ताची हीच किंमत केली का? तिने सागररावांमधले आणि आदित्यमधले संबंध चांगले व्हावं म्हणून तिने किती जीवाचं रान केलं आणि किती प्रयत्न केले, असं म्हणतच माधवीलाही खूपच मुक्ताविषयी खूपच वाईट वाटू लागतं आणि माधवीही खूपच सागरवर चिडलेली असते. तर इकडे आदित्य ड्रॉइंग करत असताना आदित्यला सागर आणि त्याच्यामधले सर्व काही क्षण आठवतात आणि तो खूप खुश होतो आणि म्हणत असतो, ही होळी मी कधीच विसरणार नाही. इंद्रा ही खूप जोरजोरात ओरडू लागते. बापू आणि सागर हे दोघेजणही बाहेर येतात. बापू विचारतात, काय झालं इंद्रा? तर इंद्रा म्हणत असते, माझं खूप डोकं दुखत आहे. तर बापू हे इंद्राला गोळी देण्याचा प्रयत्न करतात. तर इंद्रा म्हणत असते, मला गोळी नकोय, मला चहा हवाय. असं म्हणतच इंद्रा ही मुक्ताला जोरजोरात आवाज देऊ लागते. तर सई म्हणत असते की मुक्ता आई कुठेही घरात नाही, मी सर्वीकडे बघितलं. तर सागर समोर परत इंद्रा ही मुक्ताचं रडगाणं चालू करते. पण सागर मात्र विचारातच पडलेला असतो की मुक्ता ह्या नेमक्या कुठे गेल्यात. तर मुक्ताचा फोनसुद्धा घरामध्येच असतो आणि इंद्रा म्हणत असते, असं सणासुदीचं कुणी बाहेर जातं का, कुणी माहेरा जातं का, असं म्हणतच कल्ला करत असते. तर सागर हा इंद्राला अडवतच बोलत असतो. तर इकडे सागर हा मुक्ताला शोधण्यासाठी गोखलेंच्या घरी जातो. तर सागर हा माधवीला विचारत असतो, मला मुक्ताशी बोलायचं आहे. तर माधवी म्हणत असते, मुक्ता इथे नाही. आणि मुक्ता तर आणि सागरला माधवी ही सागरला जा विचारतच बोलत असते आणि म्हणत असते, मला आणि मुक्ताला हे लग्न मान्यच नव्हतं विचित्र, पण पुरू हे म्हणत होता की तुम्ही खूप चांगले आहात म्हणून आम्हीही ते ठरवलं. नंतर काही महिन्याच्या नंतर आमचा विश्वास, काही महिन्यानंतर आम्हालाही तुम्ही चांगले वाटू लागलात आणि आमच्या दोघींचंही मत बदललं आणि आम्हाला वाटलं पुरू हे जे काही केलं ते बरोबर केलं आणि आता वाटू लागलं आम्ही जे काही तुमच्याविषयी बोलत होतो, विचार करत होतो ते सर्व काही खरं आहे आणि पुरू जे विचार करत आहे ते सर्व काही पुरूचा निर्णय खोटा आहे. हे ऐकून सागर मात्र खाली मान घालतो. तर पुढील भागामध्ये सागर हा मुक्ताची माफी मागतो आणि म्हणत असतो, आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया आणि सागरची माफी मागत असतो. तर मुक्ता मात्र सागरला न बोलताच तिथून निघून जाते. तर मुक्ता ही सागरला माफ करेल का हे बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर शेअर करा.